नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्मार्ट हवामान या यूट्यूब चॅनलमध्ये. आज 30 मार्च 2025 रविवार. मित्रांनो, हवामानासंदर्भात मोठी बातमी आपल्या समोर येत आहे. सोलापूर, कोल्हापूर आणि कराडनंतर या अवकाळी पावसाने दक्षिण भारत, मराठवाडा तसेच विदर्भातही काही भागात आपला मोर्चा वळवला आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह तुफान अवकाळी पाऊस तर काही ठिकाणी अक्षरशः गारपीट होण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या भागात या अवकाळी पावसाचे थैमान आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या गावाचे, शहराचे नाव कमेंट करून कळवा, म्हणजे त्या ठिकाणचा अंदाजही आपल्याला कळवण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नाही तर तुमची कमेंट आमच्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक देखील नक्कीच करा. मित्रांनो, जळगाव, नाशिक, नांदेड, अकोला, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, अकलूज, सातारा, सांगली, लातूर, सोलापूर, कोल्हापूर या ठिकाणी आज ढगाळ वातावरणासह मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पाहायला मिळणार आहे. तर काही ठिकाणी मात्र ढगाळ वातावरणासह फक्त रिमझिम पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर 1 ते 7 एप्रिल या दरम्यान या भागात विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे दक्षिण भारतात देखील या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. चेन्नई, पुदुच्चेरी, बल्लारी, विजयवाडा, विजयपुरा, हैदराबाद आणि त्याचप्रमाणे इंदोर, भोपाळ या ठिकाणी देखील 1 ते 7 तारखेपर्यंत मुसळधार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की जवळपास संपूर्ण राज्यात तसेच इतर ठिकाणी या पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे करमाळा, बारामती, इंदापूर, तुळजापूर, पंढरपूर, बार्शी, पेठ, वडूज, सातारा, चिपळूण, कराड, विटा, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, जामखेड, खेड आणि दौंड या ठिकाणी देखील 1 ते 4 एप्रिल या दरम्यान मुसळधार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर वातावरण 30 ते 35 डिग्री सेल्सिअसच्या आसपास असणार आहे. त्याचप्रमाणे पुणे, बीड, जुन्नर, पैठण, इगतपुरी, माजलगाव, परळी, लातूर, अहमदपूर, उदगीर, श्रीरामपूर आणि वैजापूर या ठिकाणी देखील विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या अवकाळी पावसाची शक्यता 1 ते 7 एप्रिल या दरम्यान वर्तवण्यात आली आहे. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे यांदरम्यान तेथील हवामान 30 ते 35 डिग्री सेल्सिअसपर्यंत असणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दलची छोटीशी माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा, हवामानाच्या अंदाजाचा फायदा होईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान. धन्यवाद.